राम राम, जय खानदेश मंडळी. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज आलोय आपण चोपड्याच्या रविवारच्या बैल बाजारामध्ये. मित्रांनो, आज आहे बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मी तुम्हाला चोपड्या येथील बैल बाजार दाखवतोय. मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, लंपी आजार असल्यामुळे कसं आहे, बैल बाजार मागे म्हणजे बायपासला भरत होता. आजच्या जो बैल बाजार आहे शेतकरी मित्रांनो, मेन म्हणजे मार्केटमध्ये भरतोय. पण या बाजारामध्ये कसं आहे मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायला जर यायची असेल तर सांगताय, बाकी शेतकरी तर पावत्या वगैरे आलेले नाही म्हणे आजपर्यंत. जर पावत्या वगैरे जर आले तर पावत्या वगैरे पण फाटतील मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायला जर यायची असेल तर चोपडा बैल बाजार इथे येऊ शकता मित्रांनो. या बाजारामध्ये शेतकरी मित्रांनो माळवी, गावठी, गावरान आणि एक का एक दोन काही म्हणजे ठेलारी किंवा गावरान बैलजोड्या येत असतात मित्रांनो. तसंच म्हणजे जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाकी शेतकऱ्यांच्या बैलजोड्यांची माहिती किंवा काही व्यापाऱ्यांच्या बैलजोड्यांची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण देणार आहे मित्रांनो. चला मग आता बघू मार्केटमध्ये काय आलंय नवीन. बघू शकता शेतकरी बांधवांनो तुम्ही, आता बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. काही म्हणजे एवढे म्हणजे शेतकरी आलेले नाही. हे बघा, या साईडला पण बाजार खाली आहे, नाही तर सीजनमध्ये मित्रांनो या साईडला पण म्हणजे बैलजोड्या उभं करायला जागा नसते. बघू शकता तुम्ही. आता काही इथं या शेतकऱ्यांच्या काही व्यापाऱ्यांच्या जोड्या आलेल्या आहे. या जोड्यांची मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण सुरुवात करतो मित्रांनो आपल्या व्हिडिओला. बघा मित्रांनो, आता इकडे एक जोडी, जोडीची पण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार शेतकरी बांधवांनो. किती जाते भैया आहे?
पूर्ण झाले भाऊ.
दाताला पूर्ण झाले का? असं आहे का? कुठले दादा राहणार आहे? विष्णापूरची जोडी आहे का? तर शेतकरी बांधवांनो बघू शकता तुम्ही, विष्णापूरचे शेतकऱ्याची बैलजोडी आहे. जोडी बघा तुम्ही, दाताला पूर्ण झाली आहे. माडवी आहे का? तर बघा मित्रांनो, माडवी बैलजोडी आहे. शेती कामाला चालू आहे संपूर्ण दादा, असं आहे का? म्हणजे उधार व्यवहार होईल, म्हणजे दोन दिवस तीन दिवस बैलजोडी हाकलून पैसे असतात. काय नाव आपलं?
दिलीप माळी, दिलीप दयाराम माळी.
दिलीप दयाराम माडी, विष्णापूरचे राहणारे आहे. तुमची आहे का जोडी?
नाही, हे आपलं जोडूदार.
तुमचे म्हणजे आपतचे, असं आहे का? काय नाव तुमचं भाऊ?
लाल सिंग.
हां, लालसिंग पावरा का?
लाल सिंग.
तर मित्रांनो बघू शकता, लालसिंग बारेला यांची बैलजोडी आहे. काय किंमत सांगताय जोडीची?
नव्वद हजार.
नव्वद हजार सांगताय का? कमी जास्त होऊन जाईल व्यवहारामध्ये? बघा मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. मार्क्या बशाची गॅरंटी घेणार? गॅरंटी राहील का? म्हणजे दोन दिवस तीन दिवस बैलजोडी हाकलून पैसे असतात आपला बाजारामध्ये. तर बघा मित्रांनो, आपला आजचं जो चोपडा बाजार आहे, या चोपडा बाजारामध्ये शेतकरी मित्रांनो कुठलाही शेतकरी किंवा व्यापारी आला तर या बाजारामध्ये कसं आहे मित्रांनो, उधार व्यवहार होतो. आजचे म्हणजे बेनं द्या तुम्ही काही, म्हणजे त्याच्यानंतर म्हणजे तुम्ही दोन दिवस तीन दिवस बैलजोडी हाकला, त्याच्यानंतर पैसे द्या मित्रांनो खात्री करून. तर ना मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
सांगा नंबर आहे का?
बॉम्बे.
बंद आहे का? ठीक आहे मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नसल्यामुळे आपण त्यांच्या मोबाईल नंबर घेऊ शकत नाही. खरेदीसाठी एक वेळेस तुम्ही चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊ शकता मित्रांनो. व्या यावल रोडच्या हायवेलाच म्हणजे मार्केट भरलं असतं मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आता इकडे काही मोठ्या मोठे जोडे आलेले आहे, काही आंबाळ्याचे व्यापारीचे आलेले आहे, काही म्हणजे विष्णापूर किंवा चोपड्याचे प्रॉपरचे व्यापारी आहे, त्यांच्या पण बैलजोडे आलेले आहे. इकडे एक कालू सेट म्हणून त्यांची बैलजोडी. नमस्कार कालू सेट.
बना मेरे मेरे में बना मेरा
हो, ऐसा क्या. बघा मित्रांनो, इकडे जोडी वगैरे ही पण आहे.
बाजार बने. अगले हफ्ते नहीं बाजार बने.
एक नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो.
आज दिलीप भाऊ का नंबर लगे हो.
काय किंमत दिलीप दादा जोडीची? बघा मित्रांनो, फुल माप मोठं आहे, जोडी पण चांगली मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची बैलजोडी, मा माडी बैलजोडी आहे, फुल अशी म्हणजे मोठ्या साईजची बैलजोडी मित्रांनो.
महाराज रे बाजी
क्या बोल रही इसकी कीमत?
वो दिलीप भाऊ को मालूम है ना उधर.
क्या बोल रहे दिलीप भाऊ कीमत इसकी? पाच बोल रहे क्या? ऐसा है क्या? सब काम में चालू है.
सब काम में.
बघा मित्रांनो, दिलीप भाऊ व्यापारी म्हणून आहे, त्यांची बैलजोडी आहे. खरेदीसाठी त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता.
कैमरा उधर करना दिलीप भाऊ जरा
एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो. कितने दात है दिलीप भाऊ ये?
पूरे हो जाला.
दात में पुरे हो जायला क्या?
कर दात बोललो का
ऐसा आहे क्या? बघा मित्रांनो, दाताला करदात सांगताय ते. जोडी पण चांगली आहे मित्रांनो. काय मोबाईल नंबर तुमचा?
सत्त्याण्णव पासष्ट बावीस सदुसष्ट सव्वीस.
हो, मारक्या वर्षाची गॅरंटी राहील बैलजोडीची, फुल गॅरंटी राहील.
गॅरंटी फुल.
दोन दिवस तीन दिवस बैलजोडी हाकला, त्याच्यानंतर म्हणजे पैसे द्या. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर दिलीप व्यापारी यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून बैलजोडी खरेदी करू शकता. शेती कामाची जोडी आहे मित्रांनो. जोडीच्या माप बघा तुम्ही, फुल माप मोठे शेतकरी बांधवांनो. आता तुम्हाला आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाकीच्या शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवणार आहे. बघा मित्रांनो, या साईडला कसं आहे, बाकी शेतकऱ्यांचा व्यवहार वगैरे चालू असतो. व्यवहारांचा पण तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे आपण. आता इकडे या साईडला पण काही शेतकरी आलेले आहे, शेतकऱ्यांशी पण आपण चर्चा करणार आहे बैलजोडींच्या बाबतीमध्ये. बघू शकता आता इकडे या साईडला शेतकऱ्यांची बैलजोडी आहे. बघा मित्रांनो, जोडी पण चांगली आहे, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. या जोडीची माहिती घेऊन आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवणार आहे मित्रांनो. आता तुम्हाला म्हणजे स्पेशल शेतकरी भेटला तर शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. काय किंमत आहे बाबा जोडीची?
साठ हजार.
हा, साठ हजार किंमत आहे का?
साठ हजार.
चालू आहे संपूर्ण शेती कामाला असं आहे का?
हा.
कुठले राहणार आहे आपण?
आळावत.
आळावाची आहे का शेतकरी का?
शेतकरी.
काय नाव बाबा आपलं?
वासुदेव हरी पाटील.
वासुदेव हरी पाटील.
हरी पाटील.
बघा मित्रांनो, साठ हजार रुपये किंमत आहे बाबा आणि त्यांची बैलजोडीची. व्यवहारात कमी जास्त होऊन गेल बाबा, सांगायची किंमत आहे.
हा. हा.
तर मोबाईल नंबर आहे बाबा तुमच्याकडे?
हा.
बोला बरं.
नव्वद अकरा सोळा ब्याऐंशी झिरो सात.
हा हा. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर साठ हजार रुपये किंमत कमी रेंजच्या बैलजोड्या दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. सांगताय ते संपूर्ण शेती कामाला चालू आहे. जोडी बघा तुम्ही, त्याच्यानंतरच म्हणजे खरेदी करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. जोडी पण चांगली आहे मित्रांनो, मीडियम शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली. या जोडीतला मित्रांनो शेतकऱ्यांना जर म्हणजे सीजनमध्ये जर खरेदी करायला गेले मित्रांनो, सत्तर किंवा पासष्ट हजार अशी रेंजमध्ये भेटेल मित्रांनो ही जोडी. आता इकडे या साईडला तुम्हाला म्हणजे व्यापारींच्या जोड्या दाखवतो मित्रांनो मी.
त्या काकांना हात पाणी दे देखला कोणी आकलणार देखला पुन्हा तुम्ही बारीक आम्ही देखलं तर तुम्ही काय कॉल ना बसले काका पुन्हा तुम्ही बारीक आम्ही
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही या जोडीचा व्यवहार वगैरे चालू आहे. शेतकरी आले पाहण्यासाठी. जितेंद्र भाऊ धनगर व धर्मराज भाऊ धनगर यांच्या दावणीतील बैलजोडी मित्रांनो. आता या बैलजोडीची आपण माहिती घेऊ आपल्या चॅनलच्या माध्यमातून. कशी जितू भाऊ दाताला ही जोडी?
हे दोघं करतात ते.
दोघं करतात का? दात दाखवा बरं भाऊ एक मिनटं. शेतकरी मित्रांनो, दात बघून पारखून घ्या तुम्ही बैलजोडी. कसं आहे, खरेदी करण्यासाठी त्यांच्याकडे खात्रीच्या बैलजोडी आता असतातच. तसंच म्हणजे ते संपूर्ण गॅरंटी देता मित्रांनो. मारक्या बशा पड्या निघाला बैल तर बैलजोडीची संपूर्ण गॅरंटी राहील तुम्हाला. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, संपूर्ण शेती कामाला चालू आहे का तू?
फुल गॅरंटी काही वांधा
फुल गॅरंटी भेटेल. मारक्या बशा पड्या निघाला तर बैल आपण बदलून देऊ शेतकरीला.
हो, तसे मध्ये नाणे चालू कामाचे बैल आहे.
हा, चालू कामात तशी गंमत तर येतच नाही, म्हणजे आपल्याकडे असा रेकॉर्ड तर झालेला नाही वापस येण्यासारखा आजूपर्यंत तर.
नाही नाही
पण संपूर्ण म्हणजे शेती कामाचे बैल चालू होते आजू पण. शेतकरी मित्रांनो, जोडी बघू शकता तुम्ही, जोडी खात्रीची बैल जोडी आहे. धर्मराज सेठ धनगर यांच्याकडे अशाच मोठ्या नेहमी म्हणजे त्यांच्याकडे विक्रीसाठी असता बैलजोड्या मित्रांनो. तर काय सांगता जितू याची किंमत?
यांचे का?
हो, एक लाख वीस हजार सांगता.
यांचे एक लाख वीस हजार रुपये.
व्यवहारात काही कमी जास्त होऊन जाईल शेतकरी आल्यावर.
मग होईल ना, जरूर कमी जास्त होईल.
तर मित्रांनो, जोडीचं माप बघा तुम्ही, माप पण एकसारखं आहे, शेल एकसारखं आहे बैलजोडीचं. एक लाख वीस सांगायची किंमत आहे. व्यवहारात काही कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो शेतकरी आल्यावर. जोडी बघा तुम्ही, त्याच्यानंतर खरेदी करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. ते माडवी काही पण असं आहे का?
हे मावी रे.
माडवी शहर आहे. बघा मित्रांनो, माडवी शहर या जातीची बैलजोडी. जोडी बघा तुम्ही, तुम्हाला संपूर्ण जोड दाखवून देतो अगोदर. आपले जितेंद्र भाऊ धनगर यांच्या दावणीतील जोडी पण चांगली मित्रांनो, मीडियम साईज आहे, छोट्या शेतकऱ्यांसाठी पण चांगली आहे. आता जोडीची पण किंमत कसं आहे मित्रांनो, हजाराच्या पुढे जाईल, म्हणजे नव्वद हजार, पंच्याण्णव हजार अशी एक लाख रुपये अशी काहीतरी किंमत असेल. पण व्यवहारात म्हणजे कमी जास्त होऊन जातो मित्रांनो, सांगायची किंमत असते. हे पण करतात का जितू भाऊ?
दोघं करतात ते.
दोघं करतात आहे का? की हे पण सर्व सगळ्या कामाला चालू आहे.
चालू आहे सगळ्या कामाला.
काय सांगता जितू भाऊ हिची पण किंमत?
यांचे पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव सांगायची आहे, व्यवहारात करून टाकू शेतकरी आल्यावर कमी. तर बघा मित्रांनो, पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगायची जोडीची. बघू शकता तुम्ही जोडी वगैरे. खरेदीसाठी त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करावा. त्यांचा मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला नेहमी दिलेला असतो मित्रांनो. हे कसे जितू भाऊ, जोड आहे का वेगवेगळे?
हे एकच घरचे.
एकच घरचे का?
हां,
असं आहे का? यांचे काय सांगता जितू भाऊ मग?
यांचे एक लाख दहा हजार रुपये आणि फायनल द्यायचे नव्वद हजार रुपये.
एक लाख दहा हजार सांगताय, फायनल द्यायला नव्वद हजार आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही जोडीचं माप बघा मित्रांनो, पहिले जोडीचं माप बघा, त्यांच्यानंतरच म्हणजे बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोडी आहे मित्रांनो. मोठ्या शेतकऱ्यांसाठी जोडी एकदम एक नंबर आहे. एक रिंग एक शिंगे बैल जोडी मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एक व्हाईट आहे आणि एक थोडा ब्राऊन आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, नव्वद हजारला फायनल देऊन टाकतील ते.
ते पण पा बारीक गोरे गाड्याला बांधलेले.
ते आपलेवाले आहे ना.
हो,
तर बघा मित्रांनो, यांच्याकडे कसं आहे मित्रांनो, नेहमी बैलजोड्या शेती कामाच्या विक्रीसाठी अवेलेबल असतात आणि सर्व गॅरंटी असते मित्रांनो. मारक्या बशाचे स्वतः मालक असतात शेतकरी बांधवांनो ते. आता हे बघा, हे पण शेऱ्या दिसत आहे म्हणजे माडवी नागोरी कसे आहेत?
नागोरी नागोरी. हा, हे नागोरी.
असं आहे का? कसे आहे सेट दाताला आहे?
हे दाताला सहा हजार.
दाताला सहा आहे का?
हो, सर्व कामाला चालू असलं पैसे पाठायचे.
चालू आहे संपूर्ण शेती कामाला असं आहे का? मारक्या बशाचे स्वतः मालक, सगळ्या स्वतः सर्व गॅरंटी भेटेल.
सर्व गॅरंटी आपली.
तर बघा मित्रांनो, दाताला कसे ते करतात का?
सहा सहा.
सहा सहा दात होते. बघा मित्रांनो, नागोरी बैल आहे, दाताला सहा सात दात होते. बघू शकता तुम्ही. पहिले मी तुम्हाला अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण मागून पडून दाखवून देतो जोड वगैरे.
जोड बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो, नागोरी बैलजोडी मित्रांनो. या जो या जोडीची खूप डिमांड असते मित्रांनो आपल्या भागात. तर सेट काय किंमत सांगता यांची?
सांगायला एक लाख पंचेचाळीस हजार सांगतोय.
एक लाख पंचेचाळीस हजार सांगताय. तर व्यवहारात काही करून टाकू कमी जास्त.
हो, कमी जास्त समोर आल्यावर करून टाकू.
बघा मित्रांनो, शेतकरी आल्यावर काही कमी जास्त होऊन जाईल. सांगायला एक लाख पंचेचाळीस हजार सांगायची किंमत आहे. जोडीच्या माप बघा मित्रांनो तुम्ही, कारण की जोडी एक रिंग एक शिंगी सहा सहा दाती आहे मित्रांनो.
दाताचा असा जाईल, सर्व कामाची गॅरंटी घेऊ.
संपूर्ण कामाची गॅरंटी भेटेल, शेती कामाची, आऊत गाडव खर्चे संपूर्ण. आणि आपल्या दावणीला व्यवहार कसं होतो सेट?
दोन दिवस आकलून पैसे.
दोन दिवस आकडून पैसे. काही शेतकरी बाहेरून आले तर त्यांना म्हणजे कॅश वगैरे राहिला तर कॅश करून घेऊ, उधार असं आहे का?
हो, त्यांना कॅश पण करून देतो, पैसे आकलून देतो आपण.
बघा मित्रांनो, त्यांना कॅश पण करून देतात, पण इथं समक्ष आकलून म्हणजे बैलजोडी विकतात ते. तर सेट मोबाईल नंबर बोला बरं आपला.
सत्याऐंशी सहासष्ट एक्क्याण्णव झिरो एकशे पंधरा.
ठीक आहे. ही पण आपली आहे का?
नाही, ते शेतकऱ्याचे.
त्यांची एका शेतकऱ्याची आहे का? तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपले धर्मराज सेठ व जितेंद्र भाऊ धनगर यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोडी आहे मित्रांनो. तुम्हाला ते संपूर्ण बैलजोड्या मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवून दिलेले आहे. खरेदी जर करायची असेल तर त्यांच्याशी म्हणजे तुम्ही संपर्क करून म्हणजे बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. आता ही बघा, ही एक जोडी इकडे त्या या साईडला, या जोडचा व्यवहार वगैरे चालू होता. शेतकरी आले बघायला, बघू शकता तुम्ही. असेच फुल म्हणजे करंटेड आणि फुल गॅरंटेड बैलजोडी असतात त्यांच्याकडे विक्रीसाठी. जोडी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. जोडीचे मार्क्या बशाचे स्वतः मालक असतात मित्रांनो ते. जर तुम्हाला जर खरेदी करायला जर यायचे असेल तर त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता.
नितीन भाऊ कधी मार्केटमध्ये कधी पण गिरायक आले ना ती.
काय काय जितू भाऊ? शेतकरी कधीही आला तर आपल्या मार्केटमध्ये नेहमी बैलजोड्या असतात म्हणजे आठ दिवस पण.
हो, मार्केटमध्ये बैल आठ दिवस
तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर यायचे असेल तर समोरच म्हणजे हे त्यांचे शेड आहे इथं, म्हणजे तुम्हाला कधीही बैलजोड्या भेटतील मित्रांनो. आणि त्यांचा मोबाईल नंबर मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो. त्यांना जर संपर्क करून जर आले तर तुम्हाला म्हणजे कुठलाही दलाली हमाली राहणार नाही त्या त्या गोष्टीमध्ये मित्रांनो.
असं असं आपले जास्त आठ दिवस पण व्यवहार होतो.
सहसा म्हणजे आठ दिवस व्यवहार होता म्हणजे आपलेवाले.
बाहेरचे शेतकरी सात आठ दिवस येतात.
असं आहे का? जितू भाऊ आपला मोबाईल नंबर सांगून द्या बरं.
माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस बत्तीस तीस शहात्तर.
आठ हां ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर धर्मराज सेठ व जितेंद्र भाऊ यांच्याशी संपर्क करून तुम्ही बैलजोड्या खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. तसेच मित्रांनो, आता मी तुम्हाला बाकीचे शेतकऱ्यांचे व्यापाऱ्यांच्या पण जोड्या दाखवणारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व लाईक करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.